आज महा ओबीसी महाएल्गार मेळावा होतोय. या महा एल्गार मेळाव्याला दिग्गज नेते जे आहे ओबीसीचे येणार आहेत. काय आव्हान असणार आहे सध्याच्या वातावरणामध्ये?
खरं तर हा मेळावा लाखोच्या संख्येनं आहे ओबीसीच्या भाषेत आणि जरांगेच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर करोडोचा मेळावा सांगायला सांगावा लागेल, कारण की जरांगे एक लाख असले ते एक करोड सांगतात, त्याप्रमाणे हा करोडोंचा मेळावा आहे. आणि यासाठी या राज्याचे, देशाचे ओबीसीचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब असतील, या राज्याचे दुसरे ओबीसीचे नेते धनंजय मुंडे साहेब असतील आणि अन्य आमच्यासह सर्व नेते पदाधिकारी या मेळाव्यामध्ये आम्ही सहभागी होणार आहोत. हा मेळावा खरं तर ओबीसी समाज बांधवांनी खांद्यावर घेतलेला आहे, कारण गेल्या दोन सप्टेंबरला चुकीचा जी आर काढून राज्य सरकारनं असंवैधानिक जी आर काढून ओबीसींचं स्थानिक स्वराज्य संस्थेतलं आरक्षण संपवलंय. ओबीसीसाठी तो दोन सप्टेंबरचा जी आर म्हणजे काळा जी आर आहे, तो जी आर रद्द करण्याची आमची प्रमुख मागणी आणि महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांनी ठरवले, जोपर्यंत हा ओबीसीच्या विरोधातील दोन सप्टेंबरचा काळा जी आर रद्द रद्द होत नाही तोपर्यंत हे आरक्षण बचाव आंदोलन एल्गार मेळावे, एल्गार मोर्चे महाराष्ट्रभर होत राहतील. आज काल उमापूरला झालाय, ना नागपूरला झालाय, आज बीड आहे आणि एकोणतीस तारखेला नांदेड सुद्धा प्रचंड मोठी सभा आहे. असे मेळावे घेऊन या राज्य सरकारने, ज्या राज-, राज्य सरकारने राज्याच्या राज्य सरकारच्या प्रमुखाने ओबीसी आमचा डी एन ए म्हटले आणि त्याच राज्य सरकारच्या प्रमुखाने ओबीसींच्या विरोधात जी आर काढून ओबीसींचं राजकीय अस्तित्व संपवलंय, ओबीसींचं वाटोळं करण्याचं काम केलं. त्याच्या विरोधात आता ओबीसी जागा झालाय, ओबीसी बोलता झालाय, रस्त्यावर यायला लागलाय. परंतु आता ओबीसी हे सहन करणार नाही. आता जर ओबीसी आजपर्यंत झुंडशाही करून जर चुकीचे निर्णय घेतले असतील तर ओबीसी या राज्यामध्ये चोपन्न टक्के नऊ टक्के लोक जर मुंबई वेठीस धरत असतील तर राज्यामध्ये चोपन्न टक्के असणार ओबीसी समाज राज्यभर आंदोलन करून मुंबईत सुद्धा घुसायची तयारी करणार आहे आणि राज्य सरकारचं नाक दाबून तोंड उघडायला सुद्धा आम्ही लावू. आणि जो दोन सप्टेंबरचा काळा जी आर काढलाय तो रद्द केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. तोपर्यंत आमची न्यायालयीन लढाई आणि रस्त्यावरील लढाई सुद्धा सुरू राहील.
उद्या हो घातल्या स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, नगरपालिका आहे, जिल्हा परिषद होणार आहेत, त्यावर कसा परिणाम होणार आहे काय सांगा?
आता ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपलेलं आहे. ओबीसींच्या जिथं जिथं जागा सुटल्यात तिथे एक जागा सुटली तिथं दहा कुणबी प्रमाणपत्र काढून मराठा समाजातील मंडळी रेडी आहे. त्यामुळं ओबीसींच्या लोकांना आता प्रतिनिधित्वापासून मुकावं लागणार आहे. त्यामुळं आम्ही ठरवलंय ओबीसी आता सगळ्या जागा लढणार. आजपर्यंत छप्पन हजार राखीव जागा ओबीसी लढत होती, परंतु आता ओबीसी खुल्या जागेवर, ओपनच्या जागेवर सुद्धा लढणार आणि आम्ही आमच्या लोकांना चोपन्न टक्के लोकांना जागा करून तिथं आमचे उमेदवार निवडून आणण्याचं काम करणार आहोत. आणि ज्या मराठ्यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला, दादागिरी करून आरक्षण हिसकावून घेतलं, त्यांच्या विरोधात आम्ही आता दंड थोपटलेत आणि आम्ही सुद्धा राजकीयदृष्ट्या सशक्त उत्तर द्यायला सक्षम आहोत.